पहिया आणि भावनामय पहिया. आता चिं-, चिंत सुतमय प्र-, प्रज्ञा म्हणजे पाच इंद्रिय आणि म-, मन या माध्यमातून जो धम्म आहे ते धम्म, ती जी माहिती डाटा गोळा केलेली असते त्याचं ही माहिती गोळा करणं ही एक प्रज्ञाच आहे. म्हणजे चि-, सुतमय प्रज्ञा, ऐकलं, स्पर्श केला, अ, नंतर गंध, रस, अ, आपण जे म्हणतो ना त्याच्या माध्यमातून पाच इंद्रिय आणि मनामधून हे धम्म घेतला होता, ते गोळा केलं होतं, ते गोळा केलेलं हे मला ज्ञान झालं म्हणतं, ती एक प्रज्ञा आहे. मग ह्या प्रज्ञेवर प्रत्यक्ष मग काय होतं, चिंतन, त्याच्यावर विचार केला, विचार केला म्हणजे प्रश-, प्रत्यक्ष जाणवायला लागलं म्हणजे समाधी केली. समाधी म्हणजे ध्यान केलं. ध्यान केलं करणं आपण म्हणून म्हणतो ना शील समाधी पय्या, शील म्हणजे माहिती करणं, त्या, त्या ट्रॅकमध्ये जाणं आणि प्रत्यक्ष ज्ञान घेण्यासाठी आपण समाधी करणं. समाधी करणं ह्या शब्दाचा अर्थ काय होतो नेमका? समाधी म्हणजे फक्त एकच समाधी काम करते का, त्याच्याबरोबर काय दुसरं काय आहे का? समाधीचा अर्थ एकच आहे, तर प्रत्येकाने समजून घेणं महत्वाचं आहे. समाधी म्हणजे मनाची एकाग्रता, फक्त आणि फक्त मनाची एकाग्रता, वन पॉइंटेडनेस. आता समाधीची व्याख्या आपण जर केली, एखादा आपल्याला बहिर्गोल अंतर्गोल भिंगच आपल्या समोर आपल्या हातात दिलं आणि सूर्यप्रकाशामध्ये जेव्हा तुम्ही धरता ते त्यावेळेस सूर्याची किरण एका ठिकाणी त्याच्यातून पास होऊन एका ठिकाणीच एका ठिकाणी केंद्रित होतात, कॉन्सन्ट्रेट होतात आणि त्या ठिकाणी हीट निर्माण झाली की त्याच्यामधून ते खालचा सरफेस असेल तो जळायला लागत असतो. कागद ठेवला जळतो किंवा ज्वालाग्राही पदार्थ ठेवला तर ते जळत असतो. अशा प्रकारची ही अवस्था असते. आता ही कशा व्हायचं मेकॅनिझम कसं आहे, माझ्या मनाची एकाग्रता झाल्यानंतर माझ्या शरीरात आणि मनामध्ये जे काही विकार आहेत ते विकार या माझ्या एकाग्रतेमुळे विरघळायला लागतात, इव्हापोरेट व्हायला लागतात, डिस्ट्रक्शन होतं, वेगवेगळे तुकडे होतात. हे आपलं प्रत्यक्ष जाणवं लागतं. हे जे जेव्हा जाणीव होत असते त्यावेळेस ह्या आपल्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये का आहे, हे कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एक फोर्स आहे, ती एक एनर्जी आहे आणि त्या एनर्जीच्या माध्यमातून आपल्यामधले जे काही डिफाइलमेंट्स आहेत, विकार आहेत, जे विकार असे किती येतो तुमच्यामध्ये, आपण जे सगळे विकार केले तर हे एकोणीस आहेत, ज्याला आपण चार आश्रव म्हणतो, पाच निवरण म्हणतो आणि दहा संयोजन म्हणतो. आता अं, हे एकोणीस पैकी आज सहा, चार आश्रव आणि पाच निवरण यांना शॅलो रुटेड म्हणतात, म्हणजे ह्यांचे पाळेमुळे काही तेवढे खोलवर गेलेले नसतात आणि ते वरवर असतात. मग ह्या पाळेमुळे खोलवर न गेलेल्या ह्या विकाराचं आपणाला काय होतं, पटकन आपण माणूस शार्प टेम्पर्ड होत असतो, मंद बुद्धीचा होतो, तीक्ष्ण बुद्धीचा होतो, वेगळ्या प्रकारचा असा स्वभाव गुण होत असतो. किती बोललं तर काही होत नाही, ते एखाद्यानं काही बोललं की होतो, डिप्रेशन येत आहे, अँक्साइटी येते, अशा प्रकारचे अनेक प्रकारच्या विकाराने जडले असतात. मात्र हे विकार तेवढे घर करून नसतात जास्त. अशा प्रकारची मनाची एकाग्रता झाल्यानंतर हे चार आश्रव आणि पाच निवरण हे सतत आपण अनापानसती म्हणजे समाधी आपण केली, याला समथ म्हणतो. त्याच्यामुळे एक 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 इव्हापोरेट व्हायला लागतो, विरघळायला लागतो, नष्ट व्हायला लागतो. जसं हा प्रभाव नष्ट व्हायला लागतो तसा आपला स्वभाव शांत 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 होतो आणि सत्य जाणायला लागत असतो. हे सत्य जाणायला लागल्यानंतर आपल्या मनामध्ये जी विकृती असती ती शांत होऊन प्रत्येकाबद्दलची ब्रह्मविहारामध्ये आपण जात असतो. मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा अशा प्रकारची मनात झाल्यानंतर मला जे ज्ञान प्राप्त होतं मी कोणाकोणाला देऊ, कसं कसं देऊ, अशा प्रकारची ब्रॉड सेन्स त्यांचा होत असतो. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची व्याप्ती वाढत असते. स्वतःपासून, स्वतःच्या कुटुंबापासून, स्वकीयापासून, शेजाऱ्यापासून, गाव, शेजारी, धर्म, राष्ट्र आणि सगळ्या विश्वाबद्दलचं अथांग असं प्रेम वाढत असतं. हे जसं मग तुमच्या मनाची हे वाढत असते, कॉन्सन्ट्रेशन वाढत असतं, जसं तुम्ही जास्त पेनिट्रेट होत असता तुमच्या आतच सूक्ष्मता तुमच्या ह्याची वाढत असते, तशा प्रकारे तुमचे हे विकार जे आहेत अ पाच निवरण, काम, छंद, व्यापाद, थिन्नमिद, उदच कुकुच आणि अ दुसरं काय म्हणतात त्याला विचिकिच्छा, हे जसे जसे नष्ट होतात तस तसं तुमचं मोकळं होतं आणि शांत स्वभाव व्हायला लागत असतो. ह्याला समत म्हणतात, मनाच्या एकाग्रतेमुळे होतात. आता हे जाणून घेण्यासाठी माझ्यामध्ये हा विकार होता हे जाणून घेण्यासाठी फक्त समाधीच काम करते का, असं मुळीच नाही. समाधी बरोबर त्या ठिकाणी सती पण असते. मी माझ्या वर्गामध्ये बऱ्याचशा माझ्या विद्यार्थ्यांना ते माहित आहे, अनेक वेळा मी समजून सांगितलं आहे, कारण तो माझा रिसर्चचा विषयच आहे. मग ह्या समाधी बरोबर कोण काम करतं? समाधी बरोबर त्याच्यामध्ये असलेली जागरूकता काम करते, ज्याला आपण सती म्हणतो. ही सती अनेक प्रकारे सतीचे नावं ठेवले आहेत. सती म्हणजे जागरूकता, mindfulness, awareness, presence of mind आणि स्मृती, अशा अनेक प्रकारांनी माणसाचं व्यक्तिमत्व फार मोठं होत असतं. ह्या सतीची आवश्यकता आपणाला डाटा कलेक्ट करण्यासाठी होतं. समाधी म्हणून एखादं प्रकरण आहे किंवा एखाद्या डिफाइलमेंटचं माहिती घेत असताना समाधीमुळे ते कमी होत असताना हे डिपार्टमेंट कशा प्रकारचं आहे, कसं होतं, माझ्यात कसं आलं, कुठून आलं आणि ह्याचं काय करायचं आहे, हे सगळा एकत्रित त्याची माहिती, डाटा हे सगळा समाधी बरोबर ह्या सतीनं गोळा केलेला असतो, ज्याला आपण अवेअरनेस म्हणतो, माइंडफुलनेस म्हणतो, सजगता म्हणतो. ह्या मायन्यूट ह्याच्यामध्ये ह्या सजगतेनं डाटा गोळा केल्यानंतर आता हे काय करतं, हे गोळा केलेलं हे सगळा डाटा गोळा केलेला हा प्रज्ञेकडे जातो. मग हे डाटा गोळा केलेला कसा असेल, माहिती गोळा केलेली कशी असेल, मग हे ऐकलेली असेल आणि श्रुतमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा, आपल्याकडे डाटा गोळा केलाय त्याच्यावर चिंतन केल्यानंतर त्याच्यातली वास्तव ते कळायला लागत असतं. आणि हे वास्तव कळाल्यानंतर सगळं मग काय होतं, त्याचं रिअलायझेशन होतं, त्याच्यातलं सत्य जाणायला लागत असतं. आणि प्रत्येकाची धडपड ही याच्यासाठीच आहे ना हो.
धडपड प्रत्येकजण करतो, सत्य जाणण्यासाठीच करत असतो ना. जसजसे विकार नष्ट होत असतात तस तसं हे तुम्हाला सत्य त्या ठिकाणी जाणायला लागत असतं, समजायला लागत असतं. हे जेव्हा आपल्याला चांगल्या प्रकारे समजायला लागत असतं, शरीर हलका हलका वाटतो. आणि त्याला एक इंग्लिशमध्ये शब्द अर्डेंट म्हटलेला आहे. अर्डेंट या शब्दाचा अर्थ माझ्यामध्ये उत्साह हा फार मोठ्या प्रमाणे दृढ होत असतो, उत्साह वाढतो, एनर्जेटिक होत असतो आणि त्याच्यामधून माणसाची काम करण्याची एफिशियन्सी आणि अचूक काम करण्याची एफिशियन्सी वाढत असते. हे प्रज्ञेचं काम असतं. हे जेव्हा रिअलायझेशन होतं आणि प्रत्यक्ष ज्ञान होतं तेव्हा त्याची मनामध्ये भावना तिथं निर्माण होत असते. भावना म्हणजे त्याची तुमच्या सेन्सेसला जाणीव होत असतं, तुम्ही जाणून घेत असता आणि त्यालाच आपण प्रत्यक्ष ज्ञान असं म्हणत असतो. म्हणजे त्याचं जाणीव म्हणजे काय, मानून चालणं आणि जाणून चालणं. म्हणून प्रत्यक्ष जेव्हा जाण होत असते ती शब्दात मांडता येत नाही, ती प्रत्येकाच्या अनुभवावरून, प्रत्येकाच्या सेन्सेशन मधून ती त्याला कळायला लागत असते. मात्र एक जाणीव होती की ही सत्य आहे हे त्याला जाणत होतो आणि ही विद्या जेव्हा समजलेली असते त्यालाच आपण विद्या आत्मसात झाली म्हणत असतो. त्याचा त्याचा रिअलायझेशन म्हणजे सत्यता त्याला पटलेली असते, त्यानं त्याच्याच शोधात असतो. आणि प्रत्येक माणूस हेच शोधण्यासाठी सतत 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 धावपळ करत असतो. आणि हे बर्डन घेऊन डोक्यावर जात असताना अशा प्रकारची जेव्हा जाणीव होत असते तेव्हा तो त्याच्यातून मुक्त झाला असं म्हणतो, माझ्या विकारातून मुक्त झाला म्हणतो, याच्या बर्डन मधून तो मुक्त झाला म्हणत असतो. आणि ह्यालाच आपण दुसरं काय म्हणतो असतो, मला आता पूर्णपणे विद्या प्राप्त झाली आहे. आता ही विद्या जेव्हा प्राप्त होती म्हणजेच विश्वाचं परिपूर्ण त्याला ज्ञान होत असतं. हे परिपूर्ण जेव्हा ज्ञान त्याला होत असतं त्यालाच विद्या म्हणत असतात, विद्या म्हणत असतात. म्हणजे आता काय राहिलं, या विश्वामध्ये कोणता अडथळा नाही हो, त्याला कुठेही जाऊ शकतो. बुद्धांनी हेच केल्यानंतर बुद्ध.